हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून आज छत्रपती संभाजीनगर मध्ये हिंदू जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या रॅलीमध्ये शिवसेना आमदार तथा प्रवक्ते संजय शिरसाट आणि आमदार प्रदीप जयस्वाल यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला होता शिवसेना प्रमुखामुळे या संभाजीनगर मध्ये त्यांनी घेतलेली सभा त्याच्यानंतर झालेला बदल आज तुम्ही पाहत प्रत्येक घरावर भगवा झेंडा लागलेला आहे आणि लाखो शिवसैनिक आता या सर्व रॅलीमध्ये सहभागी होत आहेत ज्यांना शिवसेना प्रमुखांचे विचार जे आम्ही सांगतो आहे दरवेळेला की आम्ही जपतो आहे तो हा हा ही रॅली पाहून तुम्हाला लक्षात येईल परंतु जे बाळासाहेबांच्या विचाराचा दलाली करत होते ते कुठं दिसत नाही हा त्यांच्यातला ना आमच्यातला फरक आहे आणि शिवसेना प्रमुखामुळे आम्ही सर्वजण आहोत प्रदीप जयस्वाला असतील जंजाळा असतील आम्ही त्यांनी आम्हाला मोठं केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विसरू शकत नाही ते आजचा दिवस आमच्यासाठी सर्वात आनंदाचा दिवस आहे आणि तो जल्लोषात साजरा केला जाईल ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते नाशिकला फार मांडून आहेत नाशिकमध्ये आजचा महत्वाचा दिवस असताना त्या ठिकाणी त्यांना आता फक्त सत्ता पाहिजे आम्हाला सत्ता नको आम्हाला हिंदुत्व पण पाहिजे सत्ता येईल जाईल पण हिंदुत्व गेलं नाही पाहिजे आणि म्हणून त्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे नाशिकच्या कार्यक्रमाला कसं का तुम्ही आता नाशिकचा आता हा यांनी केलेला इव्हेंट आहे तो, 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 तो संजय जो भाडखाव आहे ना तो काल जो बोलला की इव्हेंट आहे म्हणजे आलेले जे संत महंत होते ते साईड आर्टिस्ट होते आलेले उद्योगपती साईड आर्टिस्ट होते हे रामाचा अपमान करण्याचा अधिकार यांना दिलेला नाही म्हणून या दलालांना आता रामलालला त्यांची जागा दाखवेल दुसरं याचा उद्देश काय होता जनतेने पाहिलं नाही होत्या काळाराम मंदिराकडच्या कार्यक्रमाला सगळ्याचे नजर हे रामलाल्लाकडं होत्या रामाच्या जेव्हा स्थापना झाली राम ज्या ज्या ठिकाणी विराजमान झाले ते सर्वात जास्त महत्त्वाचं होते म्हणून देशामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये रामाचा जल्लोष साजरा केला गेला आणि प्रत्येकजण स्वतःच्या मर्जीने कुणाला बोलवावं लागलं ला नाही ला ला कुणाला निमंत्रण द्यावं लागलं ला नाही ला ला ला। प्रत्येकजण त्या आनंदामध्ये सहभागी होता बरं आज नाशिकच्या कार्यक्रमाकडे तसं पाहत आहे तुम्ही हे त्यांच्या समारोपाची सभा राहणार आहे आज त्यांचा या उभाट्या गटाचा समारोप आहे